कॉंग्रॅच्युलेशन्स.
बरं झालं तू वेळेवर आलास.
वा वा भाऊजी, तुम्ही तर चांगले छुपे रुस्तुम निघालात की हो.
अरे छुपेरच तू.
का हो भाऊजी, मी आजपर्यंत तुम्हाला कित्येक मुली दाखवल्या, पण तुम्ही कधी पसंत केली आहे का? नाही.
हा
पण काय हो भाऊजी, या सर्वांपेक्षा सुंदर अशी कोणती अप्सरा मिळाली ती तरी दाखवा.
हे बघ,
बाप रे, हीच ती भाऊजी. वा, अप्रतिम.
ನಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೀಯಾರೆ.
माय गॉड, ही तर कन्नडा बोलते.
ಹೌದು.
How sweet.
ए तुला तिची भाषा येते ना? विचार विचार तिला, ती कोण, कुठली, तिचं नाव काय, विचार.
काय माहितीये का, ही संगीता आहे ना, मूळची बंगलोरची आहे, त्यामुळे ही भाषा तिला व्यवस्थित येते.
तू कशाला थोबाड उचकटतोयस? संताप आला मला या सगळ्याचा. ज्या वेळेला ते हरामखोर मला दारू पाजत होते त्यावेळेला तू काय करत होतास?
अरे उगाच तू मला मध्ये ओढू नका. तुला कळलं नाही तर मला कसं कळणार की तू रम पितोय?
पण त्यामुळे रामायण घडलं ना.
<laughs>
बरी आठवण झाली. तो सूर्या कुठे रे?
येईल ना, आता येईल, मग सगळा खुलासा होईल.
ನಿಂದು ಹೆಸರು ಏನು?
ನಾ ಕೃಷ್ಣಪ್ರಿಯ.
ಕೃಷ್ಣಪ್ರಿಯ.
ದಾದಾ, ಅಣ್ಣ, ಅಮ್ಮ.
ए संगीता, ए संगीता, तिचं नाव गाव काय कळलं काय?
हा, खरंच भाऊजी किती गोड मुलगी आहे.
हा?
तुम्ही लकी आता. तिचं नाव ना कृष्णप्रिया.
ಹೌದು.
स्वीट ना भाऊजी. आपण असं करूया का, आपण तिला प्रिया म्हणूनच हाक मारूया. हा भाऊजी, ती मुलची ना धारवाडची आहे. ती आपल्या, हो ना, ती आपल्या भावाबरोबर ना मामांकडे आली होती केवळ लग्नासाठी.
ಧಾರವಾಡ. ಹೌದು.
पण ऐन वेळेला मात्र तिच्या नवऱ्याने पैशाची मागणी केली आणि आला देखील नाही तो. पण अनिल भाऊजी मात्र अगदी देवासारख्या त्यांच्या मदतीला धावून आले आणि स्वतःहून तिला लग्नाची मागणी घातली.
मी स्वतःहून? अरे माझी अक्कल काय कुठे उकिरडा फुंकायला गेली होती काय? अरे असं आचरणासारखं मी कसं?
मध्ये बोलू नका भाऊजी. अहो तिला मराठी बोलता येत नसलं म्हणून काय झालं, तिला पुष्कळसं समजतं. पुन्हा आपल्या चालीरीती म्हणा किंवा भाषा म्हणा, ती शिकायला तयार आहे म्हटलं.
या काय रे हरामखोर, माझ्या ड्रिंक मध्ये तू रम ओतलीस काय?
मी नाही, मी नाही, शपथ. अविनाशला विचार, अविला. हे तर शिरीषचं काम आहे.
शिरीषचं काम आहे. आणि तुला काय फक्त तमाशा बघायचा होता वाटतं? काय मित्र भेटले ते एक एक. पार्टीत घडलेला तमाशा कमी होता म्हणून माझ्या लग्नाचा अख्खा फड बघत उभा राहिला होतास वाटतं तू. लग्न ते सुद्धा या अनोळखी मुलीबरोबर, जिला धड मराठी सुद्धा बोलता येत नाही.
या बोलण्याला काहीच अर्थ नाही हा भाऊजी.
अरे पण हे सगळं माझ्याच बाबतीत घडायला पाहिजे होतं का? अख्ख्या पृथ्वीच्या पाठीवर माझ्याशिवाय दुसरा कोण सापडला नाही का तुम्हाला?
पण हा त्रागा का करतोय मला एक कळत नाहीये. हा, आता लग्न होऊन गेलं, हा दिसायला किती वाईट आहे बरं, वागणूक काय वाईट आहे?
तू तुझा थोबाड बंद ठेव.
राहिलं.
काय राहिलं? राहिलं काय? काल रात्री काय काय घडलं ते कोण सांगणार मला?
कसा कसा तुझा प्लॅन होता आणि त्यात मी कसा कसा अडकत गेलो हे तुझ्या तोंडाने सांग एकदा.
अरे पण मला काय मिळणार आहे तुझ्या विरुद्ध प्लॅन करून? तरी मी तुला दहा दहा वेळा कानी कपाळी ओरडून सांगत होतो, अनिल तू शुद्धीवर नाहीयेस, सावध राहा. पण नाही, पण परोपकाराचं भूत होतं ना तुझ्या मानगुटीवर. हे जेव्हा तुला समजलं तो नवरा मुलगा येत नाही तेव्हा तू त्याच क्षणी सगळी सूत्र आपल्या स्वतःच्या हातात घेतली. नाही, आणि ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ही तगमग होती ना तुझ्या मनात. त्या क्षणी यानं त्या मुलीशी मी लग्न करतो अशी मोठी गर्जना केली मांडवात, आणि पुढल्या पाच मिनिटात हे महाशय चतुर्भुज झाले. आणि आता माझा गळा पकडलास, पण लग्न झालं ना तेव्हा तुझं अभिनंदन केलं, तेव्हा तूच माझा मुका घेतलास, आठवतंय? मी तुला एक सांगू अन्या, तू रोज सकाळी उठल्या उठल्या थोडी थोडी घेत जा, कारण नशेत असलास ना की तू माणुसकीला धरून वागतोस, दुसऱ्यांचा विचार करतोस.
ते मला काही कळत नाहीये. मला एवढंच कळतं की मी पेचात सापडलोय आणि त्यातून मला सही सलामत बाहेर पडायचंय, कमीत कमी नुकसान सोसून. आज सकाळचा वेळ फुकट गेलेलाच आहे. एवढं नुकसान या लग्नाच्या बाबतीत पुरेसं आहे. ए अविनाश, तू तातडीनं कायद्याचा असा काही एखादा मुद्दा काढ की ज्याच्या आधारावर हे लग्न रद्द ठरवता येईल.
बारा तासात लग्न रद्द करायचं? नाही, कायदा गाढव असतो म्हणतात, पण किती? तुझ्या एवढा नाही. <laughs>
अरे पण मी त्यावेळेला दारू प्यालो होतो ना, माझं लग्न होतं हे सुद्धा मला कळत नव्हतं.
अरे मग अजून दारू पी आणि नकळत संसार सुद्धा करून टाक काय. <laughs>
ए संगीता, ए संगीता, ही तुझी कोण कृष्णप्रिया की कंसप्रिया आहे ना, तिला म्हणावं की तिला जर हे लग्न कॅन्सल करायचं तर आताच चान्स आहे म्हणावं, नाहीतर माझं तिच्यावर लग्न होणारच नव्हतं. आणि मीही कोणी पाहता क्षणी आवडावा असा माणूस नाहीये, तेव्हा तिला म्हणावं टाक काडी मोडून.
हं? प्रिया, हे प्रिया, हा तुझा नवरा काय म्हणतो माहितीये?
ಯಾಕ ಯಾರು?
ಅವನು ಪಸಂತ ಇಲ್ಲ ಇದೆ, ಇದು ಮದುವೆ ಮರೆತು ಬಿಡು.
ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ, ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ತಾಯಿ, ನೀವು ಅವರು ನನ್ನ ಗಂಡ ಇಲ್ಲ, ದ್ಯಾವರ ಇದ್ದಾರ. ನನ್ನದ ಜೀವ ಪ್ರಾಣ ಅವರು ಚರಣ ಮ್ಯಾಗ ಮಾರ್ಪಣೆ ಮಾಡ್ರಿ.
काय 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 म्हणते, सोडते म्हणते काय?
छे, उलट ती तुम्हाला देवासारखं मानते, आपलं तन मन तुमच्या चरणी अर्पण केलंय असं म्हणते ती.
Yes, then that is settled. हे बघ अनिल, तू या लग्न प्रकरणातून बाहेर पडू शकशील असं मला तरी वाटत नाही. हे बघ माझा एक लग्न हे एक असं बंधन आहे की ज्याच्यावर माणूस प्रेम करायला लागतो. शिवाय लग्न करणं, संसार करणं, नाही याच्यात सुद्धा एक वेगळा चॅलेंज आहे. नाही तुला हळूहळू जमेल रे. आणि शिवाय प्रिया सुरेख आहे, समंजस आहे, भाऊक आहे, ती तुला सांभाळून गेलो छान संसार करेल नाही.
हम्म, शिवाय मराठी शिकवायला मी आहेच, लगेच शिकेल ती. पुन्हा ती कलाकार आहे, चांगली डान्सर सुद्धा आहे.
चल, बेस्ट ऑफ लक. <laughs> कसला लकी आहे रे. चल निघतो, चल.
यावी तू ऑफिसला चाललायस, मला वाटेत सोड ना.
हो चल ना.
अरे बाप रे, पावणे अकरा वाजले. या वेळेला माझं ऑफिस मधलं निम्म काम झालं असतं आणि आता अजून मी आंघोळ केलेली नाहीये. आता तरी सोडणार का?
ಯಕ್ಕ ಅಮ್ಮ.
हेच ठरायचं होतं ना?
वरती चला, सांगतो तुम्हाला.
ತಾಯಿ, ಇದು ಏನ ನನಗೂ ತಿಳಿದಿಲ್ಲ.
ನೀ ಎನ್ನು ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ, ಎಲ್ಲ ಚಲೋ ಆಗತ್ತದು.
ಅಮ್ಮ ಅನಿಲ.
हे बघ, मी तुला खरं सांगू, तू आधी मराठी बोलायला शिक. तुला जर अनिल भाऊजींचं प्रेम जिंकायचं असेल ना तर तुला मराठी हे आलंच पाहिजे. ನಂದು ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಪ್ರೀತಿ ಇದೆ.
ಅಯ್ಯಯ್ಯ ಅಮ್ಮ.
<laughs> हे तू मराठीत बोलून दाखवणार? हम्म, असं म्हणायचं, माझं तुमच्यावर प्रेम आहे. हं, बोल.
ಅಮ್ಮ,
हा, माझं
माझं
तुमच्यावर तुमच्यावर प्रेम आहे आहे.
तुमच्यावर प्रेम आहे.
<laughs>
ना ना, माझं माझं वर प्रेम आहे.
हं? बरोबर. हं? आ?
ಅಯ್ಯಮ್ಮ ದೇವ್ರೇ. ಯಾ
काय होणार आहे या घराचं?
ಎನ್ನ ಬಾಪು ಬಾಪು ಸಾಹೇಬ, ಅಯ್ಯೋ ದೇವ್ರೇ, ಅಯ್ಯೋ ಎಲ್ಲ ಬನ್ರಿ.
काय बोलते कळत नाही. हा हा आता घराची मालकीण आली, आता आमची काही गरज नाही, आम्ही निघालो घराकडे.
ವಲ್ಲಿ ವಲ್ಲಿ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಬ್ಯಾಡ, ನೀವ ಹೋಗ್ಬ್ಯಾದ್ರಿ ಪ್ಲೀಸ್.
काय हा
ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಅನಿಲ ನನ್ನ ಮ್ಯಾಗ ಶಟಿಗೆ ಬಂದ್ರ ಪ್ಲೀಸ್.
हेच हेच त्यांना सकाळी मी सांगितलं.
ವಲ್ಲಿ ವಲ್ಲಿ, ನಾ ಅವ್ರಿಗೆ ಐನ್ ಹೇಳನ್. ಟೆಲಿಫೋನ್, ಹಾ ಟೆಲಿಫೋನ್.
काय
ಬಾಪು ಸಾಹೇಬ ನೀವ ಅವ್ರಿಗೆ ಟೆಲಿಫೋನ್ ಮಾಡ್ರಿ, ತಪ್ಪಾಯ್ತ್ರಿ.
काय हा
ತೂ ತೂ ಅನಿಲ ಟೆಲಿಫೋನ್. Hello please car.
त्यांना सगळं माहितीये, पुन्हा पुन्हा तेच काय सांगायचं.
ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ ದೇವ್ರೆ, ಇಲ್ಲ
आणि हो, त्यांना एक निरोप सांगा, म्हणून त्यांचं वैवाहिक आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, जमल्यास भरभराटीचं जावं.
ಬ್ಯಾಡ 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 ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಹೋಗ್ಬ್ಯಾಡ್ರಿ ಪ್ಲೀಸ್.
हो नाही, त्याचा उपयोग नाही आता. आता येल्ला माद्री माद्री. मी काय बोलतोय माझं मला कळत नाही.
ಬಾಪು ಸಾಹೇಬ ನಾ ಹೇಳನ್ ನಿಮ್ಮ ನೆಂಟ್ರ. ಬಾಪು ಸಾಹೇಬ, ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ. ಅಯ್ಯಮ್ಮ ದೇವ್ರೆ, ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಪ್ಲೀಸ್. ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ, ನಾ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿ? ಬಾಪು ಸಾಹೇಬ, ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ, ಯಾಕ
मी दळवी साहेबांच्या ऑफिसमधून आलो आहे.
ದಳವಿ?
अविनाश दळवी. आमच्या संगीता मॅडमने हे पार्सल तुम्हाला द्यायला सांगितलं आहे.
ಓ ಸಂಗೀತ, ನನಗ ಗೊತ್ತೈತಿ, Thank you ಅಮ್ಮ.
हो. अच्छा.
ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ, ಇಷ್ಟು ಚಲ್ಲ ಎಟ್ಟಿ ಸಂಗೀತ. ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ, ಪನ್ನಯ.
प्रिया, मी आलो. <laughs> माझीच वाट बघत होतीस ना? सांग बघू मी तुझ्यासाठी काय आणलंय.
काय आणलंय? अनिल.
<laughs> माझा विश्वासच बसत नाही माझ्या भाग्यावर. साक्षात सौदामिनीने मूर्त रूप घेऊन माझी बायको व्हावं आणि अलगद माझ्या मिठीत यावं असंच वाटलं मला.
हम्म, उगीच खोटं बोलू नका.
हं? काय झालं?
मला तर वाटलं तुम्ही खूप रागवलायत म्हणून.
हं?
हम्म, वाटलं तुम्हाला मुळे लग्न करायचंच नव्हतं.
<laughs> अगं मी तर रागाच्या भरात बोललो राणी. प्रेम समजायला सुद्धा वेळ लागतो ना.
इश.
<laughs>
मग पुन्हा असं कधी कधी बोलणार नाही, माझी शपथ.
हम्म. मी असं बोलणार सुद्धा नाही आणि असं वागणार सुद्धा नाही. मी फक्त तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करत राहणार.
हम्म.
आता करू?
हम्म.
<laughs>
ಅಮ್ಮ ಆಲಾಸ್! ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ, ದೇವ್ರೇ, ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ,
किती वेळ दरवाजा उघडायला? डोरबेल सुद्धा मराठीत वेगळी आणि कानडीत वेगळी असे वाटतं.
ಅಮ್ಮ,
तुझं एक ठीक आहे, म्हणजे बापूराव कुठे गेले?
ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ,
बापूरावच्या कानाच्या फुंगड्या कधी बसून झाल्या?
ಅಯ್ಯೋ, ನಿಮ್ಮದ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಇಲ್ಲ, ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಹೋದ್ರು. ಹೋ
होद्रू
ಹೋದ್ರು.
होद्रू गेला.
ಹೌದು
हा,
ಹೌದು,
कुठे गेला?
ಹೋದ್ರು. ಅಮ್ಮ, ನೀವ ನಿನ್ರ, ನಾ ಹೇಳ್ತೇನೆ, ನೀವ ಕೇಳ್ರಿ, ಓಕೆ? ನಿಮ್ಮದ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಶಿಟಿಗೆ ಬಂದ್ರು, ಮತ್ತ ಬ್ಯಾಗ್ ತುಂಬ್ಕೊಂಡ್ರ, ಮತ್ತ ತಮ್ಮ ಮನೆಗೆ ಹೋದ್ರು. ನಾ ಹೇಳನ್ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಪ್ಲೀಸ್ ನೀವ ಹೋಗ್ಬ್ಯಾದ್ರಿ, ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರು ಕೇಳಲ್ಲ. ನಾ ಹೇಳನ್ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಪ್ಲೀಸ್ ನೀವ ಅವ್ರಿಗೆ ಟೆಲಿಫೋನ್ ಮಾಡ್ರಿ. ಹಲೋ, ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರು ಕೇಳಲ್ಲ. ನಾ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿ?
नेमकं काय घडलं?
ಹ?
नेमकं काय घडलं?
ಹ? ಅಮ್ಮ ದಮ್ರಿ, ನಾ ತೋರಿಸ್ತೇನೆ, ಓಕೆ? ನಿಮ್ಮದು ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಬ್ಯಾಗ. ಅಮ್ಮ,
हे काय चाललंय तुझं?
ನಿಮ್ಮದ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಹೋದ್ರು.
काय सांगतेस? हा बाप्या सरळ निघून गेला आणि तू काय करत होतीस?
ಹೌದು,
तू का नाही अडवलंस त्याला?
ನಾ ಹೇಳನ್ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ನೀವ ಹೋಗ್ಬ್ಯಾದ್ರಿ, ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರು ಕೇಳಲ್ಲ. ನಾ ಹೇಳನ್ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ನೀವ ಅವ್ರಿಗೆ ಟೆಲಿಫೋನ್ ಮಾಡ್ರಿ, ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರು ಕೇಳಲ್ಲ. ನಾ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿ?
माझ तुमच्यावर प्रेम आहे.
असं बापूराव म्हणाला.
ಇಲ್ಲ ನಾ
नाही म्हणाला.
ಅಮ್ಮ ನಾ ಹೇಳೇನ್.
आईला काय कटकट आहे.
ಅಮ್ಮ
हे काय
ಸಂಗೀತ ಕೊಟ್ರ.
कोटर?
ಹೌದು. ಹ್ಮ್.
हॉटेलचं बुकिंग आणि रेल्वेची ticket.
Kolhapur Panhala.
Happy honeymoon from Avinash आणि संगीता.
ಅಯ್ಯಮ್ಮ, ಹ್ಯಾಪಿ ಹನಿಮೂನ್ ಪನ್ಹಾಳ.
सगळे काम धंदे सोडून डोंगर कपारी हिंडत बसावं लागणार.
Thank you Panhala.
मी पन्हाळा नाही आहे, तो कोल्हापूरला आहे.
ಯಾಕ?